अवैधरित्या गुटख्याची वाहतूक करणारा टेम्पो चालकासह पकडला. 7,19,000चा मुद्देमाल पोलिसांनी केला जप्त. पुणे बेंगलोर रोडवर गांधीनगर फाटा उड्डाणपुलाजवळ गुटखा वाहतूक होणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यावरून पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी तपास पथकाला सूचना देऊन सापळा रचून टेम्पो क्रमांक MH 09 EM 3950 वाहनासह चालकास पकडले. गांधीनगर फाट्याच्या उड्डाणपुलाजवळ ही कारवाई केली आहे.
टेम्पोमध्ये पॅकबंद करून प्रतिबंधित गुटखा घेऊन जाताना गाडी पकडून जप्त केली आहे. गाडी चालक रावत दुंडाप्पा उकली, वय 42, राहणार शहापूर, तालुका हातकणंगले याला ताब्यात घेतले. त्याच्याकडून 4,05,000 किमतीचा गुटखा व टेम्पोसह एकूण 7,19,000 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. याबाबत गांधीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्यासह जालिंदर जाधव, कृष्णात पिंगळे, सागर चौगले, यशवंत जाधव, शुभम संगपाळ, लखनसिंह पाटील या पथकानं केली. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, कोल्हापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.